जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध, दशक चौथा, समास दहावा, मुक्तीचतुष्टय. श्रीराम. मुळी ब्रह्म निराकार, तेथे स्फूर्तिरूप अहंकार, तो पंचभूतांचा विचार ज्ञानदशकी बोलिला श्रीराम. तो अहंकार वायो रूप, तयावरी तेजाचे स्वरूप, तया तेजाच्या धारे आप आवरणोदक दाटले श्रीराम. तया आवरणोदकाच्या आधारे धरा धरिले फणीवरे, वरती छप्पन्न कोटी विस्तारे वसुंधरा हे श्रीराम. येवरे परिघ सप्तसागर, मध्य मेरू महाथोर, अष्टदिक्पाळ तो परिवार अंतरे वेष्टीत राहिला श्रीराम. तो सुवर्णाचा महामेरू, पृथ्वी सतयाचा आधारू, चौऱ्याऐंशी सहस्र विस्तारू रुंदी तयाची श्रीराम. उंच तरी मर्यादे वेगळा, भूमीमध्ये सहस्र सोळा, तया भोवता वेष्टीत पाळा लोकालोक पर्वताचा श्रीराम. तया अलीकडे हिमाचळ, जेथे पांडव गळाले सकळ, धर्म आणि तमाल नीळ पुढे गेले श्रीराम. जेथे जावया मार्ग नाही, मार्गी पसरले महा अही, शीत सुखे सुखावले तेही, पर्वत रूप भासती श्रीराम. तया अलीकडे शेवटी जाण, बद्रिकाश्रम बद्री नारायण, तेथे महातापसी निर्वाण, देहत्यागार्थ जाती श्रीराम. तया अलीकडे बद्री केदार, पाहोन येती लहान थोर, ऐसा हा अवघा विस्तार मेरू पर्वताचा श्रीराम. तया मेरू पर्वता पाठारे, तीन शृंगे विषमहारी, परिवारे राहिले तयावरी, ब्रह्मा विष्णू महेश श्रीराम. ब्रह्मशृंग तो पर्वताचा, विष्णू शृंग तो मरगजाचा, शिवशृंग तो स्फटिकाचा, कैलास नाम त्याचे श्रीराम. वैकुंठ नाम विष्णू शृंगाचे, सत्यलोक नाम ब्रह्मशृंगाचे, अमरावती इंद्राचे स्थळ खालते श्रीराम. तेथे गणगंधर्व लोकपाळ, तेहतीस कोटी देव सकळ, चौदा लोक सुवर्णाचळ वेष्टीत राहिले श्रीराम. तेथे कामधेनूचे खिल्लारे, कल्पतरूंची बने अपारे, अमृताची सरोवरे ठाई ठाई उचंबळती श्रीराम. तेथे उदंड चिंतामणी, हिरे परिसाची खाणी, तेथे सुवर्णमये धरणी लखलखायमान श्रीराम. परमरमणीये फाकती किळा, नवरत्नांची पाषाण शिळा, तेथे अखंड हरुषे वेळा आनंदमये श्रीराम. तेथे अमृताची भोजने, दिव्य गंधे दिव्य सुमने, अष्टनायका गंधर्व गायने निरंतर श्रीराम. तेथे तारुण्य ओसरेना, रोगव्याधी असेना, वृद्धाप्य आणि मरण येना कदा काळी श्रीराम. तेथे एकाहुनी एक सुंदर, तेथे एकाहुनी एक चतुर, धीर उदार आणि शूर मर्यादे वेगळे श्रीराम. तेथे दिव्य देह ज्योती रूपे, विद्युलते सारिखी स्वरूपे, तेथे यश कीर्ती प्रतापे सीमा सांडिली श्रीराम. ऐसे ते स्वर्ग भुवन, सकळ देवांचे वसते स्थान, तया स्थळाचे महिमान बोलिजे श्रीरा बोलिजे तितुके थोडे श्रीराम. तेथे ज्या देवाचे भजन करावे, तेथे ते देवलोकी राहावे, स्वलोकता मुक्तीचे जाणावे लक्षण ऐसे श्रीराम. लोकी राहावे ते स्वलोक, समीप असावे ते समीपता, स्वरूपची व्हावे ते स्वरूपता, तिसरी मुक्ती श्रीराम. देवस्वरूप झाला देही, श्रीवत्स कौस्तुभ लक्ष्मी नाही, स्वरूपतेचे लक्षण पाही ऐसे असे श्रीराम. सुकृत आहे तो भोगिती, सुकृत सरताच ढकलून देती, आपण देवते असती जैसे तैसे श्रीराम. म्हणून तिन्ही मुक्ती नाशिवंत, सायोज्य मुक्ती ते शाश्वत, तेही निरोपिजेल सावचित्त ऐक आता श्रीराम. ब्रह्मांड नासेल कल्पांती, पर्वता सहित जळेल क्षिती, तेव्हा अवघेच देव जाती, मा मुक्ती कैचा तेथे श्रीराम. तेव्हा निर्गुण परमात्मा निश्चळ, निर्गुण भक्ती तेही अचळ, सायोज्य मुक्ती ते केवळ जाणिजे ऐसी श्रीराम. निर्गुण अनन्य असता, निर्गुणी अनन्य असता, तेने होय सायोज्यता, सायोज्यता म्हणजे स्वरूपता निर्गुण भक्ती श्रीराम. सगुण भक्ती ते चळे, निर्गुण भक्ती ते न चळे, हे अवघे प्रांजळ कळे सद्गुरु केलिया श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मुक्तिचतुष्टय नाम समास दहावा समाप्त. दशक चौथा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.